Jalgaon मध्ये जाऊयात, लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम सुरू आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, नामदार अजित पवार साहेब, आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय अनिल भाऊ, सगळे सन्माननीय आमदार, बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, मी प्रथमतः आदरणीय शिंदे साहेबांचं आपल्या जिल्ह्यामध्ये आणि उपमुख्यमंत्री दोघांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. आपल्या बहिणींच्या मागं जन्मभर उभा राहील अशा पद्धतीनं शपथ खाणारे आपण सगळे भाऊ, त्याच पद्धतीनं बहिणींच्या बायाच्या भावाची पाठीशी उभं राहण्याची शपथ घेतलेले हे आपले तिघे नेते आज Jalgaon मध्ये येत आहेत. आज आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की Jalgaon जिल्ह्यामध्ये साहेब आम्ही 5,20,000 अर्ज या ठिकाणी भरलेले आहे आणि सगळ्यांचा विचार केला तर महिन्याला 78 कोटी आणि वर्षाला 940 कोटी रुपये हे Jalgaon जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. साहेब, आपला आभार मानलं पाहिजे की आपण अंगणवाडी सेविकाच्या मानधनामध्ये 5,000वरून 10,000 केलेत, CRPंना 3,000वरून 6,000 केलेत, महिलांना आयुष्यमान भारत अंतर्गत 5 लाखापर्यंत मोफत उपचार आपण केला, बसमध्ये महिलांना 50% सवलत दिली आणि आशा वर्करांच्या मानधनामध्ये सुद्धा आपण दुप्पट वाढ केली. आपला भाऊ, आपला मुलगा समजून आपण आशीर्वाद जनतेचा घेतला. लाडक्या बहिणींसाठी, घटकांसाठी आपण राबवलेल्या योजना या ठिकाणी सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे. काही लोक आता आपल्या बाबतीमध्ये अफवा फैलवत आहेत, भूल थापा मारतायत की निवडणुकीपुरती ही योजना आहे, पण या राज्याचे गल्ला मंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी कॅबिनेटमध्ये 35,000 कोटी रुपयाची तरतूद आपल्या बहिणींकरता केलेली आहे. त्यामुळे या भूलथापांना या ठिकाणी कोणी पडायचं नाहीये. आपल्याला माहिती आहे, आता या बहिणी जर आमच्या मागे उभं राहिल्यात, या बहिणी आमच्या मागे उभं राहणार आहे. 3 महिन्यांनी आमच्या निवडणुका येत आहेत आणि समोरच्यांना माहिती आहे की त्यांचे घोडे फरार आणि टांगा पलटी होणार आहे, हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी ठरवून घेतलेलं आहे.